अर्थसंकल्पीय अधिवेशनापूर्वी सरकारनं उद्या साडे अकरा वाजता सर्वपक्षीय बैठक बोलावली. या बैठकीसाठी सर्व पक्षाच्या नेत्यांना निमंत्रण दिले. संसदेचं कामकाज सुरळीत चालवण्यासाठी विरोधकांशी या बैठकीत चर्चा केली जाईल. संसद भवन संकुलातील ग्रंथालय इमारतीमध्ये ही बैठक होणार आहे. आम आदमी पार्टी हरियाणा विधानसभेच्या सर्व नव्वद जागा स्वबळावर लढवणारे. लोकसभेची निवडणूक इंडिया आघाडीचा घटक पक्ष म्हणून लढवणारे अरविंद केजरीवाल यांनी घोषणा केली. लोकसभा निवडणूक एप्रिल मे महिन्यात होणार आहे. विधानसभेची निवडणूक यावर्षीच्या अखेरीस होईल. हरियाणामध्ये लोकसभेच्या दहा जागा आहेत. खरीप हंगामातल्या तूर ही राज्यातल्या विविध बाजार समित्यांमध्ये विक्रीसाठी दाखल झाली आहे. विक्री हंगामाच्या सुरुवातीला तूर डाळ दहा हजार प्रति क्विंटलवर गेली आहे आणि आता दर टिकून राहण्याचा आणि चांगल्या तुरीचे दर हे अकरा हजार रुपयांवर जाण्याचा अंदाज वर्तवला जातोय. कांद्याच्या भावात घसरण झाल्यानं शेतकरी संतप्त झाले. शेतकऱ्यांनी लासलगाव बाजार समितीत कांद्याचे लिलाव बंद पाडले. कांदा उत्पादक शेतकरी
अमृत नोनी आर्थो प्लस, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी ऑर्थो प्लस.
संघटनेच्या नेतृत्वाखाली धरणं आंदोलन करण्यात येते. निर्यात बंदी उठवण्याची मागणी शेतकरी करतात. यंदा उन्हाळ्यामध्ये अमरावती जिल्ह्यातल्या सातशे शहात्तर गावांना पाणी टंचाई भेडसावण्याची शक्यता आहे आणि त्यासाठी पाणी पुरवठा विभागानं एकवीस कोटी अठरा लाखांचा आराखडा मंजूर केला आहे. त्यामुळे आता पाणी टंचाईची कामं करण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. दरम्यान मेळघाटामध्ये दरवर्षी सरकारने केलेल्या उपाययोजना फेल ठरतात. कर्जतची धोत्रेवाडी ही आदिवासी वस्ती पिण्याच्या पाण्यापासून वंचित आहे. वर्षभरापूर्वी ब्याऐंशी लाख रुपये खर्च करून जलजीवन मिशन या योजनेचं काम पूर्ण झालं. मात्र वर्षभरात नळाला केवळ दोन वेळा पाणी आल्याचं गावकरी सांगतात. या योजनेच्या कामाची सखोल चौकशी करावी अशी मागणी ग्रामस्थ करतात. पंढरपूर शहराला आजपासून एक दिवसाआड पाणी पुरवठा होणार आहे. पाऊस कमी झालाय, त्यामुळे उजनी धरणामध्ये पाणीसाठा कमी आहे आणि धरणामध्ये मार्चपर्यंत पुरेल इतकाच पाणीसाठा असल्याची माहिती प्रशासनानं दिली आहे. त्यामुळे नागरिकांना आणि भाविकांना पाणी टंचाईचा सामना करावा लागणार आहे.
आमची एक दोघ जण गेलेले आहेत ना.
नाशिक जिल्हा परिषदेचा पस्तीस कोटींचा उपकर निधी अखर्चित असल्याचं समोर आलंय. एकशे ऐंशी कोटींच्या निधी खर्चाचं नियोजन करण्यात आलेलं नाहीये. त्यामुळे जिल्ह्यातील विकास कामं रखडली आहेत आणि या प्रकारामुळे प्रशासनाचं निधीकडे दुर्लक्ष झाल्याचं दिसतंय. वाशिमच्या शिरपूरमध्ये नळ योजनेचा वीज पुरवठा महावितरणनं खंडित केलाय. ग्रामपंचायतीनं महावितरणचे सदतीस लाख रुपये वीज बिल भरलं नसल्यामुळे वीज पुरवठा खंडित केलाय. त्यामुळे गेल्या पाच दिवसांपासून पाणी पुरवठा ठप्प आहे. ग्रामपंचायतीनं लवकरात लवकर बिल भरून वीज पुरवठा सुरळीत करावा अशी मागणी नागरिक करतात.